aavla supari तुम्ही नक्कीच खाल्लेली असेल, पण कधी aalyachi supari खाल्ली आहे का? जर तुम्ही आजपर्यंत कधीही aalyachi supari खाल्लेली नसेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. हॅलो फ्रेंड्स, yadnya karma foods आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण सर्दी, खोकला, अपचन, ॲसिडिटी अशा बऱ्याच आजारांवरती गुणकारी असणारी एकदम पाचक अशी aalyachi supari बनवणार आहोत. सुपारी बनवण्यासाठी या ठिकाणी मी दोनशे ग्राम आलं अगदी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. सुपारी बनवण्यासाठी आपल्याला या आल्यावरची सर्वप्रथम साल काढून घ्यायची आहे. मी या साल काढणीच्या मदतीने सर्व आल्यावरची साल काढून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व आल्यावरची साल काढून घ्यायची आहे.
या ठिकाणी मी सर्व आल्यावरची साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला या आल्याचे एकदम पातळ असे काप करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी सर्व आल्याचे एकदम पातळ असे काप करून घेतलेले आहेत. आता आपण आल्याच्या सुपारीमध्ये घालण्यासाठी काही जिन्नस वाटून घेणार आहोत. या ठिकाणी मी घेतलेला आहे एक चमचा ओवा, एक चमचा जिरे व चवीनुसार काळं मीठ. या ठिकाणी मी काळ्या मिठाचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला काळं मीठ वापरायचं नसेल तर तुम्ही साधं मीठ वापरलं तरीही चालेल. आता आपल्याला जिरे, ओवा व मिठाची एकदम बारीक अशी पूड बनवून घ्यायची आहे.
या ठिकाणी जिरे, ओवा व काळं मीठ याची एकदम बारीक अशी पूड बनवून घेतलेली आहे.
आपल्याला ही पूड जितकी शक्य असेल तितकी बारीक वाटून घ्यायची आहे. आता आपण ही बनवून घेतलेली पूड या आल्याच्या फोडीवरती टाकून घेऊ. जिरे व ओव्यामुळे आपली aalyachi supari अधिकच पाचक व्हायला मदत होते. आपल्याला हे आल्याचे काप खूप जास्त बारीक करून घेण्याची काहीही गरज नाही. अशा थिकनेसचे आपल्याला हे काप करून घ्यायचे आहेत, कारण हे काप वाळल्यानंतर अजूनच पातळ होतात, त्यामुळे खूप जास्त अतिशय चिप्ससारखे पातळ करण्याची काहीही गरज नाही. या ठिकाणी मी दोन लिंबांचा रस काढून घेतलेला आहे. आता आपल्याला हा लिंबाचा रस या आल्याच्या कापांवरती घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आपण बनवून घेतलेली पूड व लिंबाचा रस आपल्याला या आल्याच्या फोडींना एकदम छान चोळून घ्यायचा आहे.
या ठिकाणी आल्याच्या फोडीला आपला लिंबाचा रस व बनवून घेतलेला मसाला लावून झालेला आहे. आता आपल्याला या फोडींना एखाद्या ताटामध्ये पसरवून उन्हाला वाळण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. या ठिकाणी मी आल्याच्या सर्व फोडी ताटामध्ये व्यवस्थित पसरवून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला या सुकण्यासाठी उन्हामध्ये ठेवून द्यायच्या आहेत. आपल्याला या फोडींना एकदम कडक छान वाळवून घ्यायचं आहे. यातलं सर्व पाण्याचं प्रमाण निघून जाईपर्यंत आपल्याला या फोडींना वाळवून घ्यायचं आहे.
या ठिकाणी आपली aalyachi supari बनवून तयार आहे. मला ही सुपारी वाळण्यासाठी दोन दिवस लागले. जर तुमच्याकडे ऊन व्यवस्थित येत नसेल तर कदाचित तुम्हाला तीन दिवसही लागू शकतात. जर तुम्हाला ॲसिडिटी, अपचनाचा त्रास असेल तर तुम्ही ही सुपारी नक्कीच बनवून पहा. जर तुम्हाला उलटी या मळमळ होत असेल तर हा सुपारीचा एक तुकडा तुम्हाला नक्कीच आराम देईल. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.